उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. शारदीय नवरात्र उत्सवाला लवकरच सुरुवात होणार आहे. यंदा बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत प्रत्येकाच्या घरात सूक्ष्म स्वरूपात आई भगवती विराजमान होणार आहे. आपल्याला ह्या नऊ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा करायची असते, सेवा करायची असते, कुळाचार करायचा असतो. आणि ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुळाचार अतिशय मह महत्त्वाचा असतो. त्याच्यामध्ये येतं ती घटस्थापना, अखंड दिवा, मंगल कलश, होम हवन, कन्या कन्यापूजन आणि देवीची तळी भरणं आणि सगळ्यात महत्त्वाचं येतं ती दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणं, जो कुळाचाराचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण जा जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करणार आहोत आणि त्याच्यामध्ये तुमची अगदी कुठलीही कुळदेवी असेल तरीही तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता या चौदा दिव दिवसाच्या कालावधीमध्ये हवनयुक्त दुर्गा सप्तशती पाठ कसं करावं, चौदा पाठ कसे करावे, नऊ पाठ कसे करावे, सात पाठ कसे करावे, पाच पाठ कसे करावे, एक पाठ कसा करावा, या संदर्भातली आपण माहिती घेणार आहोत. तर चला लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर सगळं व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण मी सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं की आपली कुठलीही कुळदेवी असेल तरी सुद्धा तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता काही घरात ना देवी महात्म्य वाचलं जातं. आता जर तुमच्या घरात देवी महात्म्य वाचत असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ घेऊ नका, कारण काय होतं ना, देवी महात्माचे पण रोज दोन दोन पाठ तुम्हाला करायचे असतात आणि त्याला अर्थात दीड एक तास लागून जातो. मग दोन्ही सेवा जर तुमच्याकडनं होत असेल तरच तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण करा, कारण देवी महात्मा पण देवीसारखंच आहे, या दुर्गा सप्तशती ग्रंथासारखं आहे. कारण माझी आई करते, तर माझी आई देवी महात्मा पण करते आणि दुर्गा सप्तशती पण करते. मग तुम्हाला जर हा दुर्गा सप्तशती ग्रंथ खरेदी करायचा असेल तर तो तुम्हाला जवळच्या केंद्रात मिळून जाईल. नक्कीच तुम्ही केंद्रातूनच खरेदी करावा, किंवा जर तो तुम्हाला ऑनलाईन हवा असेल. आता काय होतं ना, केंद्रातून मागवला तर आपले डिलिव्हरी चार्जेस वाचतात, तेवढे पाच पन्नास रुपये तेवढे तुमचे वाचते. आणि जर तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा या नंबरवर संपर्क साधा. तुम्हाला केंद्रातल्या मावशींकडनं श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायणाचा ग्रंथ तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. आता पारायण कोणी करावं? पारायण कोणीही करू शकतो. प्रत्येक स्त्री पारायण करू शकते, कुमारिका करू शकते, ब्रह्मचारिणी जिला विधवा म्हणतात तीही करू शकते. आई भगवतीची सेवा, कुठलीही सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. मग ताई मी मी विधवा आहे, मग मी दुर्गा सप्तशती पारायण करू शकते का? होय, नक्कीच तुम्ही करू शकता, कारण आपण आपल्या आईची सेवा करत असतो. आईची सेवा करत असताना तू कोण आहे, मी कोण आहे असं काही बघितलं जात नाही. बिनधास्त सगळ्या महिला महिलांनी सगळ्या सेवा कराव्या. आता समजा मला ह्या दुर्गा ह्या नवरात्रीमध्ये आता अकरा दिवसाचा कालावधी असणार आहे, तर द दसऱ्याच्या दिवशी तर काही आपल्याकडनं सेवा होत नाही, म्हणजे दहा दिवस आपल्याला सेवा करायची असते. तर मग ह्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये मला माहिती आहे की मला किती पाठ करायचे. आता समजा कोणाला चौदा पाठ करायचे, तर चौदाच पाठ का करता, इथून सुरुवात करूया. बघा, प्रत्येकीला वाटत असतं की ना एकदा तरी येऊन माझ्या वास्तूमध्ये ना नवचंडी व्हावी. आता जर नवचंडी करायला गेले तर तीन दिवस लागतात, त्याचा खर्च पन्नास एक हजार रुपये तर आरामशीर लागतो. पण जर तुमच्या घरात चौदा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण झालं तर तुमचे नवचंडी केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. मग जर चौदा दुर्गा सप्तशती पारायण करून जर नवचंडी केल्याचं फळ मला मिळत आहे तर मग मी का नको करायला? म्हणूनच चौदा दुर्गा सप्तशती पारायण करायचं असतं. आता चौदा का करावं हे तुम्हाला समजलं. काही कारणांनी महिलांना बाळ लहान आहे, तुम्ही नोकरी करता, चौदा पारायण करणं शक्य होत नाही, मग त्यांनी काय करावं? मग त्यांनी अगदी एक पारायण करा, चार पारायण करा, सॉरी पाच पारायण करा, विषम संख्येत एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा किंवा मग चौदा या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. आता बघा, पारायण कोणी करावं हे तुम्हाला समजलं. संकल्प करायचा असतो. आता जसं मला माहिती आहे की मला चौदा पाठ करायचे आहे, तर पहिल्या दिवशी तुम्ही तुम्ही संकल्प करावा आई भगवती समोर. संकल्प कसा करायचा माहिती आहे तरी पण पटकन सांगते की ना उजव्या हातामध्ये पाणी घ्यावं, फूल घ्यावं, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा टाकावी आणि आई भगवतीला प्रार्थना करावं, तुमचं नाव बोलावं, तुमचं गोत्र बोलावं. ज्यांना गोत्र माहिती नाही आहे त्यांनी काश्यप गोत्र बोलावं. आई भगवतीला प्रार्थना करावी की मला ह्या वर्षी चौदा पाठ करायचे आहे, तू माझ्याकडनं करून घे, असं प्रार्थना करायची. ते पाणी खाली सोडून द्यायचं, परत दोन पळी पाणी टाकायचं आणि जे काही संकल्पाचं पाणी आहे ते कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. हा झाला संकल्प करणं. आता पहिल्या दिवशी तुम्हाला पाठाला सुरुवात करायची असते. आता पाठाचे नियम तुम्हाला सांगते. बघा, ह्या पाठाचे नियम खूप काही नाही आहे. जिथे आपण घटस्थापना करतो, जिथे मंगल कलशाची स्थापना केली आहे, किंबहुना जिथे तुम्ही फक्त दिवा लावलाय, अखंड दिवा, कारण प्रत्येकाच्या घरात घटस्थापना होते असं नाही ना. मग अशा वेळेस जे जिथे तुम्ही ठेवला आहे तिथे एक चौरंग असावा, पाट असावा छोटासा, त्याच्यावर हा ग्रंथ ठेवायचा असतो आणि तो ग्रंथ झाकून ठेवायचा असतो. ज्या पद्धतीने गुरुचरित्र पारायण केल्यावर तो ग्रंथ आपण झाकून ठेवतो बघा वाचून झाल्यावर, त्या पद्धतीने आहे. आता जर तुम्हाला केंद्रात पण पारायणाला जायचं असेल, कारण केंद्रात पण पाठ होता, सामूहिक पाठ, आधी सांगते संकल्पयुक्त पाठामध्ये सामूहिक पाठ ऍड करायचे नाही. मी जर चौदा पाठ केले आहे तर ते चौदा पाठ मी घरातच करल, केंद्रात जाऊन आपले पाठ मोजू शकत नाही, कारण ती सामूहिक सेवा असते. नक्कीच तुम्ही केंद्रात जाऊन पण पारायण करा, पण जर तुमची संकल्पयुक्त सेवा असेल तर ते घरातले पाठ सुद्धा तुम्हाला मोजायचे आणि घरातलेच पाठ तुम्हाला मोजायचे आहे.
आता मांडणी करावी लागते का? तर हो, नक्कीच. एवढा दिव्य ग्रंथ तुम्ही पठण करत आहात तर मांडणी करा. मांडणी करा म्हणजेच काय, एका चौरंगावर एका छोट्याशा पाटावर ग्रंथ ठेवावा, तो वाचावा आणि वाचन करून झाल्यावर परत त्याच्यावर एक लाल वस्त्र किंवा कुठलं पण लाल हिरवं नाही तर पिवळं वस्त्र तुम्ही अंथरू शकता. या पद्धतीने काही आम्हाला बसून वाचता नाही येत, काही गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, काही मणक्याचा प्रॉब्लेम आहे, बसू शकत नाही, मग नक्कीच प्लास्टिकच्या खुर्ची टेबलवर पण तुम्ही ग्रह ग्रंथ पठण करू शकता, असं काही नाही आहे. आता हा ग्रंथ तुम्ही कसा पठण करावा सगळ्यात आधी, कारण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे तेरा अध्याय असणार आहे. मग आता हा सगळा ग्रंथ वाचायचा का, इथून सुरुवात आहे, कारण ज्या नव्याने करता आणि काही काही बायकांचं तर असं आहे ना, डायरेक्ट अध्याय पहिल्यापासून सुरुवात करता, हे चुकीचं आहे. पहिला अध्यायापासून सुरुवात करायची नाही. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सगळा ग्रंथ पठण करायचा आहे. सगळा ग्रंथ पठण करायचा म्हणजे अगदी पहिल्या पानापासून करायचा का असं सुद्धा नाही, मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे. बघा, सगळ्यात आधी काय असतं ना, आता समजा माझा माझा पहिला दिवस, आता पहिल्या दिवशी काय होतं ना ताई, पहिल्या दिवशी पहाटे उठून पारायण केलं तर चालतं का? म्हणजेच काय की आपली घटस्थापना नाही झाली तरी पण मी पारायण करू शकते का? होय, करू शकता. एकतर घटस्थापना असते, उपवास असतो, बऱ्याच काही गोष्टी असतात पहिल्या दिवशी, मग तुम्ही घटस्थापना करण्याच्या आधी सुद्धा पारायण करू शकता, असं काही नाही आहे. आता बघा, तुम्हाला सांगते पहिलं काय आहे, तर पहिलं येतं तर पहिलं आहे प्रा श्री दुर्गा सप्तशती प्रार्थना. प्रार्थना म्हणायची गरज नाही, अवतरणिका म्हणायची गरज नाही, मंगलाचरण म्हणायची गर गरज नाही, श्री दुर्गा दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्रम म्हणायची गरज नाही. आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे, देव्या कवचने सुरुवात करायची. कळालं? तुम्ही पहिल्या दिवशी जर करणार असेल तर पहिल्या दिवशी स्वामी स्तवन म्हणावं, एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राची म्हणावी आणि त्याच्यानंतर तुम्ही मग देव्या कवचने सुरुवात करावं. आता मला आज एकच एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय, एक ते तेरा अध्याय, पण ते कसे वाचायचे ते तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी देव्या कवच म्हणजे सॉरी पहिल्यांदा देव्या कवचने आधी पहिल्याच दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. बावीस तारखेला स्वामी स्तवन म्हणणार, एक माळा मी नवार्ण मंत्राशी म्हणणार, त्याच्यानंतर मी परत देव्या कवच म्हणणार. देव्या कवच झाल्यानंतर श्री अलगला श्री अर् श्री अर्गला स्तोत्र म्हणणार, श्री किलक स्तोत्र म्हणणार, रात्री सुक्तम म्हणणार आणि अध्याय पहिल्या पहिल्याला मी सुरुवात करणार. मग मी एक ते तेरा अध्यायाचं पठण करणार. ओके, एकदा एक ते तेरा अध्याय पठण करून झालं की तंत्रोक्त देवी सुक्तम मी म्हणणार, प्राधानिक रहस्य मी म्हणणार, वैकृतिक रहस्य मी म्हणणार, मूर्ती रहस्य पण मी म्हणणार आणि क्षमापराध क्षमापदन स्तोत्रम मी म्हणणार. हे सगळं मी म्हटल्यावरच माझा एक पाठ होतो. समजलं असेल, नसेल समजलं तर तुम्ही थोडासा व्हिडिओ मागे घ्या आणि परत ऐका. बघा, एक ते तेरा अध्याय पठण केलं की लगेच पाठ पूर्ण होतो का? नाही. त्याच्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सुक्त म्हणायचं असतं, प्राधानिक रहस्य म्हणायचं असतं, वैकृतिक रहस्य म्हणायचं असतं.
मूर्ती रहस्य म्हणायचं असतं आणि देव्यापराध क्षमापण स्तोत्र म्हणायचं असतं, म्हणजे आई भगवतीची माफी मागायची असते. हे सगळं तुम्हाला म्हटल्यावर एक पाठ होईल. बघा, स्वामी चरित्र सारामृताचं क कसं असतं ना आपलं की चला आज समजा माझं बाळ उठलं तर मी पाचच अध्याय पठण करणार, मग नंतर ब्रेक घेऊन मी करणार. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण एका बैठकीतच पूर्ण करायचं असतं. ताई माझं लहान बाळ आहे, मग मी अर्धे अध्याय आत्ता वाचून अर्धे अध्याय नंतर नाही, हे एका बैठकीतच बसून तुम्हाला पारायण करायचं असतं. मग अशा वेळेस तुमचं बाळ जेव्हा झोपेल, तुमची घरातली कामं तेव्हा आवरतील, तेव्हा तुम्ही पाठाला सुरुवात करू शकता. मग तुम्ही अगदी पहाटे म्हणा किंवा दुपारी बारा ते साडेबारामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथ सुद्धा पठण करू शकता. आणि राहू काळात जर केला तर अतिउत्तम. राहू काळात दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण आपल्याला अनंत पटीने भेटत असतं. नक्कीच तुम्ही रोज जो काही दीड तासाचा राहू काळ असतो त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला आता हे कसं पठण करायचं हे समजलं, एकाच बैठकीत करा. आता समजा मला चौदा पाठ करायचे आहे तर मी काय करेल, मी काय करते सांगते. सुरुवातीचे ना पहिले दोन तीन दिवस मी दोन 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 पाठ करते. एका दिवसात दोन पाठ चालतो, ते कसा, एक सकाळी पाठ करा आणि एक दुपारी पाठ करा. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण ताई खाऊन केलं तर चालतं का? आता जेवण करून करणं म्हणजेच काय की एकदम भरपोट मस्तपैकी जेवण करायचं आणि मग पारायणाला बसायचं नाही. याचं कारण तुम्हाला सांगते, जेवण केलं की ढेकर येणं, आळस येणं, झोप येणं ह्या गोष्टी घडतातच. मग दुर्गा सप्तशती प्र-, पारायण ह्या खूप मोठा दिव्य ग्रंथ आहे. मग ढेकर येणं किंवा ह्या गोष्टी घडणं चुकीचं आहे. म्हणून थोडंसं हलकं फुलकं खा, किंबहुना जर तुम्ही दहा वाजता नाश्ता केला तर पंधरा वीस मिनिटं ब्रेक घेऊन बाकीचे कामं उरकून मग तुम्ही पाठाला सुरुवात करू शकता. या पद्धतीने समजलं असेल. आता ताई मी प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेन्सीचा कुठलाही महिना असेल तुम्ही पारायण करू शकता, काहीच नाही असं. किंवा आता समजा एखादीला आता समजा या दहा दिव-, दिवसाच्या कालावधीमध्ये सुरुवातीचे चार दिवस जर तुम्हाला अडचण आली, समजा बावीस तारखेला तुमचा तिसरा चौथा दिवस असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमचा मासिक धर्म समजा चोवीस तारखेला संपला, पंचवीस तारखेला पाठाला सुरुवात करायची, मग जेवढे पाठ होईल तेवढे तुम्ही करायचे. आता काय होतं ना, आपण कितीही नाही म्हटलं तरी मासिक धर्म येतो आणि मग अशा वेळेस काय होतं बघा, तुम्ही दसऱ्यानंतर जरी तीन चार दिवस एक्स्ट्रा गेले तुमची पारायणाला तरी हरकत नाही, किंबहुना कोजागिरीपर्यंत जरी गेले की काहीतरी मध्ये अडचण आली, आता बाळ आहे, मग आजारपण आहे, दुखणं आहे, ते काही सांगून नाही येत, मग अशा वेळेस तुम्ही जरी थोडंसं तुमचं र-, र-, राहिलं तीन चार पाठ तरीही तुम्ही कोजागिरीपर्यंत ते पूर्ण करू शकता. म्हणून ना पाठ करताना अखंड हा शब्द नाही वापरायचा, यथाकालीन म्हणजे एक दोन दिवस जरी तुमची स्किप झाली मासिक धर्मामध्ये किंवा काही अडचण आली तर तुम्ही, अ, ह्या पद्धतीने करू शकता. आता दुर्गा सप-, सप्तशती पाठ केल्यावर घरात काय नियम पाळायचे, तर ब्रह्मचारी, ब्र-, ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला अर्थात कडकडीत करायचं आहे. त्याच्याबरोबर येतं ते आता मी काय करते तर मी नवरात्रीमध्ये माझे उपवास नसता पण मी कांदा लसूण वर्ज्य करते. आता बऱ्याच लोकांचे उठता बसता उपवास असतात, पहिल्या दिवशी करतो न नंतर आपण अष्टमीला उपवास करत असतो. मग जर तुमचं असं असेल तर मी म्हणजे मी सांगते, किंबहुना हे सुद्धा दुर्गा सप्तशती ग्रंथ पठण करत असताना तामसी पदार्थ वर्ज्य करावा, म्हणजे कांदा लसूण पण तुम्ही वर्ज्य करावा. बाकी तुमची इच्छा, बाकी भात वरण सगळं तुम्ही खाऊ शकता. त्याच्याबरोबर महिला जरी पाठ करणार असेल, मुलगी मुली जरी पाठ करणार असेल तर नक्कीच साडी घालून पाठ करावं. बांगड्या लाल किंवा हिरव्या बांगड्या घालणं मह महत्त्वाचं आहे. कपाळी कुंकू लावणं महत्त्वाचं आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला पाठ करायचा आहे. दुर्गा सप्तशती पाठ ही आपण आई भगवतीची सेवा करत असतो, ही चेष्टा नाही आहे. त्याचे काही नियम आहेत, त्याचं पालन करणं महत्त्वाचं आहे. नियम म्हणजे हेच, पाठ तुम्ही जिथे घटस्थापना के केली आहे किंवा तुम्ही जिथे ग्रंथ पठण करणार आहे तर तर अर्थात पूर्वेला नाही तर पश्चिमेला तुमचं तोंड असावं. या पद्धतीने तुम्हाला पाठ करायचे आहे. आता चौ चौदा पाठ करायचं असेल तर तुम्ही तुमचं जजमेंट घ्या की की पहिल्या दिवशी दोन दोन पाठ केले, समजा एक दोन तीन तर म्हणजे सहा पाठ, तीन दिवसात म्हणजे सहा पाठ झाले, मग चार चार दिव दिवसात म्हणजे आठ पाठ होतील, मग उर्वरित जी पारायण आहे मग तुम्ही एक एक दिवस करू शकता. आता ज्यांना नऊ पारायण करायचे आहे की नऊ मला एवढं नाही होणार, मी नऊ पारायण करू शकते, मग काय करायचं, रोज एक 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 तुम्ही पारायण करू शकता, एक एक पाठ तुम्ही करू शकता. एक पाठ म्हणजे काय, सगळं रोज वाचायचं, तेव्हा तुमचे नऊ पारायण होतील. ज्यांना पाच पारायण करायचे आहे तर मग काय करायचं, आता घटस्थापनेच्या दिवशी काही अडचण आली की नाही शक्य झालं मला, दिवसभर काम होते, मग तुम्ही दुसऱ्या दिवशी एक पाठ करू शकता, तिसऱ्या दिवशी एक पाठ करू शकता. थोडक्यात काय, ह्या पद्धतीने तुम्हाला नऊ तुम्हाला पाच पारायण करायचे आहे किंवा नवव्या माळीपर्यंत पाच मला पाच पारायण करायचे आहे. मग ते कसे करायचे ते तुम्ही ठरवा, पण हो एका दिवसात एका बैठकीत एक पारायण झालं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता काहीच करणं शक्य होत नाही ताई, जबाबदाऱ्या आहे, मी बाहेर नोकरीला जाते, मग अशा वेळेस मी काय करू शकते, तर तुम्ही रोज दोन दोन अध्याय, ज्या पद्धतीने नित्यसेवा आपण करत असतो पण ते तुम्ही रोज दोन दोन अध्याय पण पठण करू शकता. म्हणजेच काय, ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुमचं एक पारायण होईल. नाही काय आपल्याला असं वाटतं की काहीही नाही करण्यापेक्षा काहीतरी केलेलं नक्कीच चांगलं. जर माझ्या मागे खूप जबाबदाऱ्या आहे, मला कामामुळे सेवाच करणं शक्य होत नाही, पण मी एक पारायण करू शकते, एक मनाला शांती लागते की नाही माझ्याकडनं नाही काही झालं तर ते देवी आहे आणि शेवटी करता करता करविता महाराज आहे, देव आहे, आपण फक्त निमित्त मात्र असतो. मग काहीही करणं नाही शक्य झालं तर मी एक पारायण तर करेल. आता हे एक पारायण कसं करायचं ते तुम्हाला सांगते, नीट ऐका. एक पारायण म्हणजे काय, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मी दोन अध्याय पठण करणार, दुसऱ्या दिवशी मी दोन अध्याय पठण करणार. म्हणजेच कसं, बावीस तारखेला जर मी अध्याय पहिला आणि दुसरा पठण केला तर तेवीस तारखेला मी तिसरा आणि चौथा पठण करणार, चोवीस तारखेला मी पाचवा आणि सहावा पठण करणार. रोज दोन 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 क्रमशः. क्रमशः म्हणजे फक्त दोन अध्याय पठण करायचं असं नाही, पहिल्या दिवशी एक ते दोन अध्याय वाचणार, नंतर दुसऱ्या दिवशी मी तीन ते चार अध्याय वाचणार, तिसऱ्या दिवशी मी पाच ते सहा अध्याय पठण करणार. या पद्धतीने मी रोज रोज दोन दोन अध्याय पठण करणार. पण ते कसे करणार ते पण तुम्हाला सांगते बघा.
आता समजा माझ्याकडनं एकच पारायण होणार आहे, मला माहिती आहे, मग मी काय करणार, बावीस तारखेला मी देव्या कवचने सुरुवात करणार. नंतर मी देव्या कवच पठण करून झाल्यावर मी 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 अर्गला स्तोत्रम पठण करणार, किलक स्तोत्रम पठण करणार, रात्री सुक्तम पठण करणार, मग अध्याय पहिला आणि दुसरा पठण करणार. हे झालं माझी पहिल्या दिवसाची सेवा. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पठण करणार तेव्हा मी काय करणार, मग मी तेव्हा देव्या कवच, परत अर्गला, किलक, रात्रीसूत्र, रात्री सुक्तम, नंतर मग अध्याय तिसरा आणि चौथा. तिसऱ्या दिवशी मी कसं पठण करणार, देव्या कवच, अर्गला, किलक, रात्री सुक्तम आणि चौथा सॉरी आणि पाचवा आणि सहावा असे दोन दोन अध्याय मी पठण करणार. आणि शेवटच्या दिवशी फक्त, मग शेवटच्या दिवशी काय करणार, जेव्हा एकच अध्याय असतो तेरावा अध्याय सातव्या दिवशी, मग तेव्हा मी कसं पठण करणार, देव्या कवच, अर्गला, किलक आणि रात्री सुक्तम, मग परत अध्याय तेरावा तेरावा अध्याय पठण करून झाल्यावर मग मी काय करणार, मग मी तंत्रोक्त देवी सुक्तम पठण करणार, प्राधानिक रहस्य पठण करणार, वैकृतिक रहस्य पठण करणार आणि मूर्ती रहस्य पठण करणार आणि मग क्षमापदन स्तोत्रम पठण करणार. हे मी जेव्हा एक पारायण करणार तेव्हा करणार. कळालं? आता मी चौदा पारायण करणार आहे, चौदा पाठ मी करणार आहे. आता हे चौदा पाठ करत असताना सगळं रोज वाचायचं. देव्या कवचने सुरुवात केली तर मी क्षमापदन स्तोत्रमपर्यंत मी सगळं वाचणार. भले मी चौदा पाठ करणार असेल तरी मला सगळं वाचायचं आहे. त्याच्याच बरोबर आता समजा मी सकाळी एक पाठ करणार, संध्याकाळी एक पाठ करणार, अशा वेळेस सुद्धा मी देव्या कवचने सुरुवात करणार आणि मग क्षमापदन स्तोत्रमपर्यंत येणार. संध्याकाळी जरी माझ्याकडनं पारायण करणं, संध्याकाळी म्हणजे दहा अकरा नाही बरं का, सात साडेसात पर्यंत जरी मला पठण करायचं असेल तर तरी सुद्धा मी देव्या कवचने सुरुवात करणार आणि त्याच्यानंतर मग मी क्षमापदन स्तोत्रमध्ये थांबणार. म्हणजेच काय, दिवसातून दोनदा जरी तुम्ही पठण करणार असाल तरीही तुम्हाला हे सगळं वाचायचं आहे. तुम्ही पाच पारायण करा, तुम्ही चौदा करा, तुम्ही नऊ करा, तरीही तुम्हाला पूर्ण वाचायचं आहे. जोपर्यंत तुमचं पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचा पाठ, म्हणजे देव्या कवचने सुरुवात केल्याने क्षमापदन स्तोत्रमपर्यंत जोपर्यंत तुमचं होत नाही तोपर्यंत तुमची ती सेवा पूर्ण धरली जात नाही. फक्त एक ते तेरा अध्याय वाचून काही होत नाही. रात्री सुक्तम, देव्या कवच, अर्गला स्तोत्रम याची सुद्धा फलश्रुती खूप मोठी आहे आणि ह्याच कारणांमुळे दुर्गा सप्तशती ग्रंथ हा खूप मोठा आहे. आणि नक्कीच मला माहिती आहे माझ्या सगळ्या बहिणी भगिनी जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करणार आहे आणि अर्थात सेवा सुद्धा करणार आहे. मासिक धर्म आलाच चुकून माकून तर ते चार दिवस थांबवावे. नंतर आता समजा चौ चौदा पारायणाचा संकल्प मी केला आहे, मला माहिती आहे की माझा मासिक धर्म येणार आहे, मग अशा वेळेस तो गॅप गेला तरी चालतो, चार पाच दिवस तुम्ही थांबू शकता, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. अगदी ते आपलं कोजागिरीपर्यंत सुद्धा चालतं. पण ताई आमच्या घरात आम्ही चौदा महिला आहे, मग तो सामूहिक पारायण झालं. सामूहिक पारायण तुम्ही करू शकता, पण ते चौदा दुर्गा सप्तशती पाठ नाही होत. म्हणजे सा चौदा बायका येऊन जर तुम्ही करू शकता, किंवा आता आता मी चौदा पाठ मी कबूल केले आहे, मग माझी जाव एक वाचेल आणि मी एक वाचेल नाही, मी कबूल केले आहे तर मीच ते चौदा पाठ करेल. सामूहिक सेवा आणि ही याच्यामध्ये ऍड करू शकत नाही. आणि नक्की जर तुमच्या घरात चौदा पाठ करणं तुम्हाला शक्य नाही झालं तर छानपैकी चौदा बायका तुम्ही बोलवा आणि एकाच दिवशी तुम्ही चौदा पाठ सुद्धा करू शकता, ते सुद्धा तो तुम्हाला नवचंडीचं फळ मिळेल. आता हवनयुक्त पारायण कसं करावं बघा, हवनयुक्त पारायण कसं करावं म्हणजे तुम्हाला सांगते, हवन करायचं असतं, गौऱ्या घ्याव्या आणि जर तुम्हाला पाच झाडांची मुळी भेटली तर ती घ्यावी, भरपूर अशी थोडंसं आग तयार करायची आहे म्हणजे भरपूर तुम्ही गौऱ्या घ्याव्या आणि त्याच्याबरोबर ते गौरी प्रज्वलित करावी, सगळं तुम्हाला मांडायचं आहे. आणि सगळं मांडून जेव्हा आपण स्वाहा स्वाहा केंद्रात जेव्हा हवनयुक्त पारायण होतं त्या पद्धतीने, आता स्वाहाकार कशाचा करायचा तर तू तू तुम्हाला सांगते, तांदूळ घ्या आणि साखर घ्या, तांदूळ आणि साखर एकत्रित करायची आणि स्वाहा स्वाहा इतकी उच्च कोटीची सेवा घडणार आहे. आणि आपण तर हवन तर करणारच आहोत आपण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये, पण मला खूप कमेंट झाले की ते हवनयुक्त दुर्गा सप्तशती पारायण कसं करावं, किंबहुना सगळे पारायण नाही होत ना शक्य, तर शेवटच्या दिवशी पण तुम्ही हवनयुक्त दुर्गा सप्तशती पारायण करू शकता. म्हणजेच कसं चौदाव्या दिवशी माझं आता समजा आज माझं चौदावं पारायण आहे किंबहुना माझं नववं पारायण आहे, आज माझं नववा पाठ आहे, तर मी तेव्हा पण हवनयुक्त करू शकते. मग ते हवन कुठून सुरुवात करायचं ते पण तुम्हाला सांगते. बघा, देव्या कवचने देव्या कवचच्या वेळेस आपल्याला हवन करायचं नाही, अर्गला पण करायचं नाही, किलकल्ला पण करायचं नाही, रात्री सुक्तमला पण नाही करायचं नाही. पण जेव्हा देवीचा अर्ध आपण अध्याय पहिला घेतो ना, तिथून बघा आता आता समजा अध्याय पहिला, ओम एन मार्कंडेय उवाच स्वाहा, नंतर सूर्यतनय सावर्णी म्हणू बोलती आठवा, उत्पत्ती कथा त्यांची विस्तारे एक सांगतो स्वाहा. म्हणजेच काय, प्रत्येक ओवीनंतर स्वाहा करायचं. आपण जेव्हा स्वाहाकार करत असतो तेव्हा आई भगवती तिचं मुख उघडत असते, तिचं तोंड उघडत असते आणि तो प्रसाद म्हणून आपण तिला तो स्वाहाकार करायचा असतो. नक्कीच आपण हवन करणारच आहोत, पण ज्यांना इच्छा आहे ते रोज दुर्गा सप्तशती पारायण हवनयुक्त करू शकता, किंबहुना एकदा तरी करू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. नक्कीच दुर्गा सप्तशती ग्रंथ हा खूप दिव्य आहे आणि महिलांचा तरी आवडतीचा विषय आहे दुर्गा सप्तशती पारायण, गुरुचरित्र, स्वामी चरित्र. आणि ह्याच दुर्गा मी तुम्हाला सांगते ना, जोपर्यंत आपल्या घरात कुळदेवीची सेवा व्यवस्थित होत नाही ना तोपर्यंत अडचणी मार्गी लागत नाही. पण ज्या घरात मी तुम्हाला सांगते, आता अर्थात आपण संसारिक माणूस आहोत, आपण नेहमी संकल्प करत असतो, आपल्या अडचणी आपल्या आईला सांगत असतो, तुम्ही पण तुमच्या अडचणी सांगा, तुम्ही पण सेवा करा, दुर्गा सप्तशती पारायण ह्या ह्या नवरात्री कालावधीमध्ये करा आणि दोन हजार सव्वीसला मला सांगा की तुम्हाला काय अनुभव आला. दुर्गा सप्तशती अतिशय दिव्य प्रभावी ग्रंथ आहे आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये तुम्हाला कुठला ना कुठला संकेत आई भगवती देणारच आणि तुमच्या मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणारच नाही, हा शब्द आहे माझा. नक्कीच प्रत्येक महिलेने दुर्गा सप्तशती पारायण करावं. बघा, जेवढे काही नियम होते मी तुम्हाला सांगितले, काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करून विचारा, सांगण्यास सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. वेळात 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 वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बोल रेणुका माते की जय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.